नैसर्गिक प्रसूतीकडे स्त्रियांचा कल वाढण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी त्यांची मानसिक तयारी केली तर नैसर्गिक प्रसूतीचं प्रमाण वाढेल, अशी अपेक्षा स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर एव्हिटा फर्नांडिस यांनी व्यक्त केली. कोल्हापुरातील स्त्रीरोग आणि प्रसूती संघटनेच्या वतीनं आयोजित ग्लोरियस या वैद्यकीय परिषदेत त्या बोलत होत्या. दोन दिवसीय परिषदेला आज सुरुवात झाली. कोल्हापुरातील स्त्रीरोग आणि प्रसूती संघटनेच्या वतीनं ग्लोरियस दोन हजार चोवीस ही दोन दिवसीय वैद्यकीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेचं उद्घाटन सुप्रसिद्ध प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर एव्हिटा फर्नांडिस यांच्या हस्ते झालं. यावेळी doctor Prasad Halkarnikar, doctor Indranil Jadhav, doctor Manisha Nagaonkar, doctor Gauri Saiprasad यांची प्रमुख उपस्थिती होती. स्त्रियांचे आजार, प्रसूतीदरम्यान येणाऱ्या समस्या, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया तसंच बाळ जन्माला आल्यानंतर अर्भकाच्या समस्या या सर्व बाबींचं मार्गदर्शन या परिषदेमधून मिळणार असल्याचं डॉक्टर प्रसाद हलकर्णीकर यांनी सांगितलं. उशिरा होणारी लग्न, बदललेली जीवनशैली, गर्भनिरोधक गोळ्या घेण्याचं वाढतं प्रमाण यामुळं स्त्रियांचं आरोग्य धोक्यात आलंय. गर्भधारणेनंतर योग्य ती काळजी महिला घेत नाहीत, म्हणूनच प्रसूतीवेळी त्यांना सिझेरियन हा पर्याय अवलंबावा लागतो. परिणामी नैसर्गिक प्रसूती करण्याचं प्रमाण सध्याच्या काळात कमी झालंय, अशी खंत डॉक्टर एव्हिटा फर्नांडिस यांनी व्यक्त केली आहे. दोन दिवसांच्या या परिषदेत इंडोमेट्रासिस हा कर्करोगासारखा आजार, त्यावरील उपचार, रोबोटिक लेप्रोस्कोपी पद्धती, जन्मलेल्या बाळात असणारी अनुवंशिकता, व्यंग, थ्री डी अल्ट्रासाऊंड उपचार पद्धती, जुळी मुलं, वंध्यत्व आणि त्यावर ठोस उपचार पद्धती, स्त्रियांच्या लैंगिक व्याधीवरील उपचार पद्धती, मासिक पाळीच्या समस्या अशा विषयांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केलं जाणार आहे. या परिषदेसाठी doctor Ranjit Killedar, doctor Aparna Kaulavkar, doctor Amol Apte यांच्यासह सातारा, कराड, सांगली, इस्लामपूर, अकलूज, रत्नागिरी इथले तीनशे पन्नासहून अधिक स्त्रीरोग तज्ज्ञ सहभागी झाले आहेत.